गेले. जगले ते गरीब म्हणूनच, पण या भारताचे कोहिनूर होऊन गेले, पण या भारताचे कोहिनूर होऊन गेले. महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, मुलींना शिक्षणाचे दार खुले करून देणारे सावित्रीबाई फुले आणि त्यांचे पती महात्मा फुले आणि मी ज्यांच्यावर बोलणार आहे ते म्हणजे भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा सर्व महामानवांना प्रथम अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावातच त्यांची विशेषता आहे. बाबासाहेब म्हणजे बाणेदार ते स्वभावाने बारकाईने अभ्यास करणारे, सातत्य बौद्ध धर्माचे. हेतू त्यांचा सर्वसामान्य जनतेला समानता व स्वातंत्र्य मिळवून देण्याचा. अनेक वर्ष चातुर्वर्ण नावाच्या व्यवस्थेखाली जे लोक चालत होते, ज्यांना खायला अन्न, प्यायला पाणी व रस्तासुद्धा मिळणे कठीण होता, अशा लोकांचे अश्रू पुसून त्यांनी त्यांना समानतेची वागणूक देण्याचे कार्य केले. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हते प्रकाशाचे किरण. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हते प्रकाशाचे किरण. अवतरले एक महामानव, दिले आम्हा समान जीवन. अवतरले एक महामानव, दिले आम्हा समान जीवन. या महामानवाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या महामानवाचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला होता. त्यांच्या आईचे नाव भीमाई व त्यांच्या वडिलांचे नाव रामजी असे होते. बाबासाहेब आंबेडकरांना मुळातच वाचण्याचा व अभ्यासाचा छंद होता. वाचण्याच्या छंदामुळे ते संविधान रचयिते होऊ शकले आणि अभ्यासाच्या छंदामुळे ते MA, BA, Master of Science, Doctor of Science अशा अनेक पदव्या त्यांनी भूषवल्या होत्या. त्यांनी अनेक मौलिक विचारही आपल्यासमोर मांडले आहे, जसे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी आपल्याला सांगितलं शिक्षणातून घडावं कसं, वादासमोर उभं राहावं कसं, संघर्षातून घडावं कसं, अशा अनेक त्यांनी आपल्याला शिकवले आहे. त्यांचे जीवन आपल्यासाठी खूप मौल्यवान आहे. त्यांनी आपल्यासाठी खूप मौल्यवान असे काम केले आहे संविधान रचून. त्यांचे जेवढे धन्यवाद करावे तेवढे कमी आहे. जाता जाता एवढेच म्हणेल, किसी को धन मिल गया वो धनवान हो गया, किसी को धन मिल गया वो धनवान हो गया, किसी को बल मिल गया वो बलवान हो गया. मैं तो शुक्रिया अदा करता हूँ भगवान का कि मुझे भारत का संविधान मिल गया और मैं इंसान हो गया. मुझे भीम का संविधान मिल गया और मैं इंसान हो गया. धन्यवाद.